पोहोचलोय आणि ही हवा बघताय, अक्षरशः एखाद्याला घेऊन जाईल अशी हवा आहे, त्यामुळे कडेवरती थांबू नका. हे बघा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण त्र्यंबकेश्वर तर केलं, त्याच्यानंतर त्याच्या समोरच असलेलं जे पर्वतरांगा आहे तिथे आपण चाललो आहे. हा नजारा बघू शकता तुम्ही. आता आपण चाललो आहे ब्रह्मगिरीला, जिथे महादेवानी जटा आपटली आणि जिथून नदीचा उगम होतोय, तर तिकडे चाललो आहे. तर चला जास्त वेळ न घालवता, कारण चेकआउट आपल्याला बाराचा टायमिंग दिला आहे. आता साडे म्हणजे पावणे आठ वाजलेत. तर इथून जिथून मंदिराच्या इकडून आला त्या साईडला वरतून इकडून इथे पार्किंगची व्यवस्था आहे आणि इथून वरती गेलात की इथून फायनल ट्रेक चालू होतो आपला. तर चला जाऊया आपण आता ब्रह्मगिरीवरती. brahmagiri किल्ला एक्सप्लोअर करूया आपण. तर चला
काठी, पाणी बॉटल.
आपण चढायला चालू करतो. आठ वाजल्यात, चार ते सहा वाजेपर्यंत प्रमाणे कोणी जाऊ नये, धोकादायक ठरू शकते. हे ब्रह्मा सावित्री मंदिर आहे इथे. त्यानंतर आता आपण आता डायरेक्टली चढतोय. पायऱ्या चालू झाल्यात. तर पुढे जाऊन इथे आपल्याला मॅप दिसतो. हे बघा कुठे कुठे काय काय आहे ते दर्शवणारा हा मॅप आहे. हे बघा, हे बघा गोमुख, घाटमाथा, हे सगळं जटा मंदिर, हे बघा हे आहे. आणि इकडं सगळी हिस्ट्री दिल्या. हे बघाल तर हे पहिलं मंदिर आहे इथे चक्रधर स्वामी यांचं. ब्रह्मगिरीची पहिली पायरी आहे हे बघा. आणि इथून खरा आता प्रवास आपला चालू होता. तर चला जाऊया आपण आता. आता वीस ते पंधरा मिनटं आपण चालत आलो आणि वरती हा धुक्याचा नजारा बघू शकता तुम्ही. नॉनस्टॉप अशा पायऱ्याच आहेत चालत जाल तर. आपले बाकी दोन साथीदार पाठीमागे राहिलेत. हा इकडं गाणे आहे, गणेश पाटील मॅन फ्रॉम माडप. तर चला जाऊया. नजारे भारी आहेत, त्रास होत नाही आहे कारण ऊन नाही आहे आणि पावसामुळे वातावरण तेवढा पाऊस हवा हवासा पण झाला आणि नको नकोसा पण. तर जाऊया आपण, चला.
बाजू आजूबाजूलांच्या सांगण्यानुसार एक तास वरती जायला लागतो. तर बघूया आपण किती जेवढं फिरता येईल, लवकर लवकर येता येईल आपलं तेवढं करूया. तर चला.
त्यानंतर रूमचा टायमिंग आहे आपलं.
हां, आपल्या रूमचा टायमिंग किती दिलाय? बाराला चेकआउट करायचं आपल्याला. तर चला. हो जय साहेब, चला. खालून थोडं वरती आपण चालत आल्याच्या नंतर इथं मुक्ताई देवीचं मंदिर आहे. हे बघा, बांधकाम एकदम जुनंच वाटतंय आणि देवीचं रूप एकदम मनमोहून घेत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा. तर चला जाऊया इथं आता नतमस्तक होऊन आपण पुढे जाऊया, आपल्या मार्गस्थ होऊया. चलो, थोडं पुढे आलात की ही एक वास्तू आहे, आपल्याला नेमकं काय माहिती नाही ते काय आहे ते. तर तिथं आता आपण जाऊ आणि पुढे हा नजारा बघा, काय मनमोहक दृश्य आहे. इकडे सगळीकडे वॉटरफॉल दिसतात. तर जाऊया आपण आता इथून पुढे. चला. इथून खरा ब्रह्मगिरीचा थरार चालू होतोय. ह्या पायऱ्या आहेत बघा, आपण मगाशी तर बघितलंच, पण हे बघा इथून असं मला वाटतंय मेन खडाई चढाई येते आपली. हे बघा, इथून जाणार आहोत आपण. तर चला जाऊया आपण आता. हे बघा, तर चला जाऊया आपण आता, चढायला सुरुवात करूया. चला आपल्याबरोबर brahmagiri आपण एक्सप्लोअर करू. हा नजारा बघा, अक्षरशः मन मोहून घेणार आहे. आणि ही खडी जी चढाई बोललो तुम्हाला इथून, हे बघा ही सीडी वाट आहे वाटतं, आणि असा त्या ह्याच्यातून मधून जातोय. पाऊस आहे त्यामुळे मोबाईलवरती पाणी येतंय. हे बघा हा नजारा आहे. तर चला जाऊया आपण. हे बघा आपले मित्र एन्जॉय करताना. दरड वगैरे कोसळण्याचा चान्सेस आहे, त्याची काळजी घ्या, जास्त रिस्क घेऊ नका आणि चालत राहा, कुठे थांबू नका मधी. तर चला जाऊया आपण आता. हा सह्याद्रीचा नजारा बघा, बाप रे बाप, माकडांची भीती वाटते कारण ते डायरेक्ट अंगावरती येतात. हे बघा काय दृश्य आहे brahmagiri, तिथे हा तपस्या केली तोच हा पर्वत. हे बघा ह्या पायऱ्या बघा, अक्षरशः रोमहर्षक आहेत. आणि इथे गुफा दिसते या कसली तरी. तर चला जाऊया आपण आता. नजारे बघा अक्षरशः, बाप रे बाप. चला जास्त वेळ न घालवता आपण जाऊया. पायऱ्या बघा कशा डायरेक्टली सरळ आहेत आणि पाण्याचा प्रवाह आहे त्यामुळे थोडी वाट निसटती झाली आहे. अक्षरशः पाऊस धोधो पडतोय त्यामुळे हा नजारा आहे ब्रह्मगिरी पर्वतावरचा. आपण आता तो एक्सप्लोअर करतो. हे बघा कसं वाटलं?
एक नंबर आहे.
हा हा, थोडी फाटली पण मजा वाटली. तर चला जाऊया आपण आता. हा जो दिसतोय हे दोन दरवाजे आहेत, हा शिड्यांचा पॅच आहे. हा तुम्ही चढून आलात की असं वाटतंय साधारणतः पुढे वरती सगळं सपाटच आहे, फक्त हा थोडा रिस्की स्पॉट आहे, तर त्यामुळे तिथे काळजी घ्या. माकडं वगैरे असतात, काय खायला वगैरे कॅरी करू नका आणि चालत राहा, थांबू नका. तर जाऊया आपण आता. दोन साथीदार आपले खाली राहिलेत. हा नजारा बघा वरतून, अक्षरशः किती भारी वाटतंय. आणि त्या साईडला तिथे मध्ये I think so महादेवांचं मंदिर आहे. तर आपण एवढं सगळं फिरून आलो, तर चला जाऊया आता. थोडा वेळ काहीतरी राहिला, आपण वरती पोचलो तर चला. तिथून थोडं वरती आलो की त्या शिडीच्या पॅचमध्ये पण मारुतीरायाचं शिल्प आहे. आणि इथं थोडं वरती आलो की तिथं पण एक शिल्प आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि इथं पाण्याचं टाक दिसतंय एक, ते बघा तिकडं पण एक पाण्याचं टाक आहे की ते तलाव आहे का माहिती नाही, पण चला जाऊया आपण आता. ऑलमोस्ट आपण आता आलेलोच. मजा आली ना? कसा अनुभव होता तुझा?
फार चांगला होता.
आणि ट्रॅव्हलिंगमधलं वाटलं असेल त्रास वगैरे होईल किंवा काय, पण हा ट्रॅव्हलिंग आहे,
असं वाटलेलं आधी सहा तासाची ट्रॅव्हलिंग आहे, बाईक राईड करणं सोपं नाही, पण सिंगल राईड मार.
हा मजा आली ना? आम्ही लवकर निघालो होतो त्यामुळे आम्हाला नजारे पण बघायला भेटले कसारा घाटातले. आणि त्याच्यानंतर आम्ही लवकर पोचलो, रूम वगैरे घेतला. रात्री दर्शनाला जाणार होतो पण ते आमचं लेट झालं, त्यामुळे आम्ही काय दर्शन घेतलं नाही. आणि सकाळी दर्शन घेतलं आणि आता आलोय ब्रह्मगिरीला. तर चला जाऊया आपण आता. दोघं जण खाली राहिलेत, त्यांची वाट न बघता, कारण आपल्याला बारा वाजता रूम सोडायचा आहे. तर लवकर लवकर आवरू आपण, धुकं खूप आहे त्यामुळे तुम्हाला ब्लरीच दिसत असेल. तर चलो पोहोचलोय आणि ही हवा बघताय, अक्षरशः एखाद्याला घेऊन जाईल अशी हवा आहे, त्यामुळे कडेवरती थांबू नका. हे बघा आपण तो पॅच वगैरे करून इथे वरती करून आता वरच्या ठिकाणी आलोय आणि एवढी हवा आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल त्या हवेचा. बाप रे बाप, अक्षरशः एका साईडला व्हायला होतंय. हे बघा तिकडे बघा. अं, काळजी घ्या वरती आलात की मस्ती करू नका. हे बघा, हे बघा, बाप रे बाप, हा नजारा बघा, हा रिव्हर्स वॉटरफॉल बघा, रिव्हर्स वॉटरफॉल दिसतोय तुम्हाला? हे बघा स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल हा रिव्हर्स वॉटरफॉल. हवा बघा, तुम्हाला मी दाखवतो नजारा. हे बघा, बाप रे बाप, अक्षरशः बेकार हवा आहे. रोड अक्षरशः इकडचा तिकडं जातो. हे दोघं बघा, त्यांचे स्पीकर वगैरे बघा, या साईडून त्या साईडला जात आहेत. रेनकोट म्हणजे विचार करा तुम्ही वरती हवा किती असेल. तर आपण आता इथे वरती पोहोचलोय आणि तिथून आता मंदिरात चाललोय. तर आपण सारखं येत जा येत जा करतोय.
आपण रिस्क घेत नाही हो, कारण वारा खूप आहे, बेकार वारा आहे. चला जाऊया. पण त्या नजाऱ्यावरून म्हणजे टेकडीवरून जिथून वरतून चढलो इथून खाली उतरलो आणि इथून चाललोय पुढे. इकडे काहीतरी मंदिर आहे, कारण दिशादर्शक फलक जे पाहिजेत गडकिल्ल्यांवरती ते इथे मला दिसले ना, त्यामुळे कुठल्या साईडला जायचं आणि कुठल्या साईडला काय आहे हा नकाशा खालीच होता. वरती आल्यावर टेकडीवरती काहीतरी लावायला पाहिजे, तर ते दिसलं नाही. तर आपण आता इथून पुढे चाललोय. हे बघा, हा थोडा जरा चालताना व्यवस्थित चाला, पावसामुळे स्लिपरी झाली वाट. नजारा अक्षरशः एक नंबर आहे, कारण पावसाची रिमझिम चालू आहे आणि मध्येच ढग येत आहेत जात आहेत, ढग येत आहेत जात आहेत. तर चला जाऊया आपण आता इथे काय आहे बघूया आपण, आणि मग दोन तीन स्पॉट करू इथले वरचे. मेन तर आपल्याला जिथे महादेवानी जटा आपटली तो बघायचा आहे. मूळ गंगेकडे काय गंगेकडे जाण्याचा रस्ता. हे बघा, हे इथं फलक लावलं, तर तिथून जाऊया आपण आता. चला वरती फायनली आपण आलो. हे brahmagiri मंदिर आहे या साईडला इथे दिसतंय, हे बघा इथे. तर तिथे आपण फायनली पोहोचलो. हे बघा, मुख्य दर्शन गंगेचं, ब्रह्मगिरीवरचं मुखदर्शन ते इथे आहे. तर चला या जाऊया आपण आता. पोहोचलो आपण इथे. हे बघा, ब्रह्मगिरीचं मुखदर्शन तुम्ही इथे बघू शकता. बघूया आपण आता. थांबा, आपल्याला इथून दिसतंय का काय? पिण्याचं पाण्याचं टाक आहे ते. आणि इथे हे बघा, थांब जरा जयेश, हे बघा जिथून गंगा आली ते वाटतं हे स्थान आहे. जाऊया आपण खाली. मुख्य दर्शन इथून आतमध्ये आलात तुम्ही, हे बघा इथून एंट्री आहे. ही गंगा आहे, हे बघा या मुखातून गंगा आली आहे. इथे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे उगम स्थान आहे. हर हर महादेव. अं, हे नंदिकेश्वर महाराज आहेत. आणि अलाउड नाही का हे?
जे त्र्यंबकेश्वर दर्शन झालं, नागदेवता गणपती पार्वती नंदी असं दर्शन आहे. उन्हाळ्यात अखंड दिवा जात असतो, म्हणून संत नामदेवाने अभंगात वर्णन केलंय, दृष्टी पडता brahmagiri त्यासी.
आपण थोडं पुढे आलो की हे बघा, हे पाण्याचं टाक आहे, ते पिण्यायोग्य पाणी आहे तिथून पुढे. आणि इथून जो मेन उगमस्थान आहे तो इकडे ह्या साईडला आहे. तर चला जाऊया आपण आता तिथे. हे बघा, हा मेन उगमस्थान आहे. इथून गोदावरी नदीचं उगम होतो, तर तिथे आपण आता आलो आहे. हे बघा, आणि ह्या साईडला असंच पुढे गेलात की जी महादेवानी जटा आपटली आहे, तर तिकडे जायचं आपल्याला. तर चला आता इथे दर्शन घेऊया. क्राऊड वाढलाय त्यामुळे पटकन वेळ न घालवता आपण इथे येऊया. हे बघा, मूळ गंगा इथे आहे.
सगळ्यांसाठी येतो.
एकट्या नाही, हे पाणी पिऊन घे, गंगा भरायचे.
हे बघा तुम्हाला, हे बघा इथे ही मूळ गंगा आहे, म्हणजे गंगेचं उगमस्थान आहे, ती इथून अवतरली आहे. हे बघा बारीक शिवलिंग आहेत इथे, इथून उगवले गंगा. थांब दादा पुढे आलो. हे बघा
निमित्त यात्रा brahmagiri मूळ गोदावरी गंगा महागंगे नमो गंगे वल्लभे महातितो महादेवी गोदावरी माते नमोस्तुते. देव कपाळाला लावा, तुमचं नाव घेऊन सोडा इथं.
अं, गंगेचा जो मेन उगमस्थान आहे तिथून आपण पुढे चाललोय आणि हा नजारा बघा, बाप रे बाप, अक्षरशः मन मोहून घेतोय. अं, थोडं रिस्की पण आहे, कोकण कड्यासारखाच हा स्पॉट दिसतोय. हे बघा, तर आपण आता चाललोय अं, जिथे महादेवानी जटा आपटल्या तर तिथे चाललोय. हा रिव्हर्स वॉटरफॉल बघा, हे बघा, आणि रिव्हर्स येतोय हवेच्या प्रेशरमुळे. हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा रिव्हर्स वॉटरफॉल टाईप झालंय. हे बघा, हे बघा, हे बघा कसं पाणी येतं बघा स्क्रीनवरती. गंगेच्या उगमस्थानापासून आपण पुढे आलो आणि तिथे पुढे अं, हे जटा मंदिर आहे या साईडला. त्या आतमध्ये जाऊया आपण आता आणि इथे बघूया. हा नजारा बघा, येत असाल तर व्यवस्थित या. हे बघा, हा कोकण कड्यासारखा नजारा वाटतो आपल्याला. तिकडे फॉगी आहे त्यामुळे तुम्हाला दिसते की नाही काय माहिती, पण हा नजारा बघा. रिव्हर्स वॉटरफॉल पण आहे इथे, तिथे गंगेचं गंगा उगमस्थान आहे तिकडे आहे आणि त्याच्या पुढेच थोडं इथे या साईडला जटा मंदिर आहे.
होती. त्यांनी समोर बसून तपश्चर्या केली, झाडात गंगा निघाली, त्या कुंडात त्यांनी आंघोळ केली, त्यांचं पाप दूर झालं. गोदावरी उठली, देवाच्या डोक्यात जाऊन बसली. शंकरा राग आला, रागाच्या भरात देवाने तांडव केलं. नाचता नाचता शंकर इथं आले, त्यांनी दोन गुडघे टेकवले म्हणून दोन मोठाले खड्डे पडले. एक तो एक खड्डा पडला, इकडे पाठीमागे दुसरा खड्डा पडला. जे वरच्या ज्या जटा आहे, बंद करा मग.
इकडे दाखव, हे दोन पाय दाखव. हो, हे दोन पाय दाखव. बस. बस. हम्म.
पडा पाया पडा महादेवानी जटा आपटले इथं, जटेत गोदावरी निघाली, खाली उतरली गोदावरी, देवाने जटा आपटले इथं.
हे बघा, इथे जटा आपटले त्या महादेवाने, इथे मंदिर आहे आणि इथे हे दोन खड्डे आहेत.
पाठीमागे दोन खड्डे गुडघे टेकवले देवानी, म्हणून दोन मोठे खड्डे पडले. जटेला काही दान करायचं आपल्या नावाने, दान धर्माचं क्षेत्र आहे, जटामध्ये आपण धान्य पेरू तेव्हा ते उगल, तर ते दान धर्माचं क्षेत्र आहे, तर माणसाने काहीतरी द्यायला पाहिजे.
आता आपण महादेवांच्या जटांचं दर्शन तिथून घेतलं आणि आता आपण ब्रह्मगिरी उतरतोय. तर जाऊया आपण. मगाशी त्या कातळखोरीत पाहिला होता, तर थरारक अनुभव घेऊया. धुकं बघा, अक्षरशः पुढचा रस्ता तुम्हाला काहीच दिसणार नाही. हवा पण एवढी सुटली ना, बाप रे बाप. तर चला, मोबाईल न भिजवता आपण जाऊया पटकन. हवा बघा, हवेचा प्रेशर बघा, बाप रे बाप.